मित्राच्या कर्ज प्रकरणी जामीनदार झाला, मात्र मित्राने वेळेवर कर्जाचे हप्ते न भरल्यामुळे फायनान्स कंपनीकडून पैशासाठी सततच्या होणाऱ्या तगाड्याला आणि त्रासाला कंटाळून मानसिक संतुलन बिघडले. यातूनच एकोणचाळीस वर्षीय तरुणाने आपली आत्महत्या करून जीवन संपवल्याची घटना नुकतीच सोलापूरमधील शरणमठ राठी कारखान्याजवळ घडली. नागेश सुरेश अंटड, वय एकोणचाळीस ह्या तरुणाचं नाव आहे. मंगळवारी तीन जून रोजी मध्यरात्री साडेदहा वाजायच्या सुमारास रेल्वे डाऊन लाईन किलोमीटर चारशे सत्तावन्न बाय पंचवीसच्या जवळ हात कट झालेल्या स्थितीत एक तरुण पडलेला असल्याचं पोलिसांना कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र त्या तरुणाला बेशुद्ध अवस्थेतच जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृतदेह झाल्याचे डॉक्टरांना सांगितले. नंतर ओळख पटवून त्याचा मृतदेह यंटद यांच्या कुटुंबियांना सोपवण्यात आला. त्यावेळेस मृत्यूचं खरं कारण समजताच सगळे चकित झाले. मित्राच्या कर्ज प्रकरणी जामीनदार झाले, मात्र मित्राने वेळेवर कर्जाचे हप्ते न भरल्यामुळे फायनान्स कंपनीकडून होणाऱ्या त्रासालाच कंटाळून ह्या व्यक्तीने आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे.